डोळ्यांसमोर मृत्यू होता, पण आकाशात देवदूत अवतरला. श्वास थांबला, वेळ थांबली, पण डॉक्टर anjali nimbalkar थांबल्या नाहीत. विमान धावपट्टीवरून झेप घेतं, इंजिनचा आवाज वाढतो आणि काही क्षणातच ते आकाशात स्थिरावते. प्रवासी आपापल्या सीटवर विसावतात. कुणासाठी हा प्रवास सुट्टीचा, कुणासाठी कामाचा, तर कुणासाठी आयुष्यातला एक साधा दिवस. पण त्या दिवशी गोव्याहून दिल्लीकडे जाणाऱ्या indigo एअरलाइन्सचा six E two zero nine one या विमानात एका प्रवाशासाठी हा प्रवास जीवन मरणाचा ठरणार होता. उड्डाणानंतर काही क्षण गेले असतील, अचानक विमानात एक हतबल आवाज घुमतो, हेल्प. एक चौतीस वर्षाची अमेरिकन महिला प्रवासी सीटवरच कोसळते. तिचा श्वास मंदावलेला, शरीर थंड, हाताची नाडी जवळपास थांबलेली. तिच्या बहिणीच्या डोळ्यात भीती, असहायता आणि मृत्यूची जाणीव स्पष्ट दिसत होती. त्या क्षणी संपूर्ण विमानात गोंधळ उडतो, कारण तीस हजार फूट उंचीवर बंद दरवाजांच्या आत कोणतंही रुग्णालय नाही, कोणतीही वैद्यकीय उपकरणं नाहीत आणि वेळ हातातून निसटत चाललेली असते. अशा परिस्थितीत कुठलाही गोंधळ न करता शांतपणे एक व्यक्ती पुढे येते. त्या आहेत डॉक्टर anjali nimbalkar. कोणतीही घोषणा नाही, कोणताही दिखावा नाही, त्या थेट त्या महिलेपर्यंत पोहोचतात. परिस्थिती एका क्षणात ओळखतात. इंजेक्शन नाही, I V line नाही, मॉनिटर नाही, तरीही अनुभव, ज्ञान आणि धैर्य त्यांच्या सोबत असतं. त्या सीटवरच cpr सुरू करतात. मृत्यू आणि जीवन यांच्यात सुरू झालेल्या या लढाईत प्रत्येक सेकंद अमूल्य असतो. महिलेच्या बहिणीकडून त्या तिचा वैद्यकीय इतिहास जाणून घेतात आणि त्यानुसार प्राथमिक उपचार सुरू ठेवतात. काही मिनिटातच चमत्कार घडतो आणि त्या महिलेच्या शरीरात हालचाल दिसू लागते. श्वास स्थिर होतो, डोळे उघडतात, मृत्यूला हरवून जीवन परत येतं. सगळ्यांनाच वाटतं की संकट नव्हतं, पण नियतीची परीक्षा अजून संपलेली नसते. काही वेळाने ती महिला पुन्हा शांत होते, शरीर निळसर पडतं, बोलण्याची ताकद संपते. विमान उतरण्यास अजून दीड तास बाकी असतो. त्या क्षणी आपण तिला गमावतोय ही भावना मनात येऊन जाते. पण डॉक्टर anjali nimbalkar हार मानत नाहीत. त्या महिलेच्या आजूबाजूच्या सीट्स मोकळ्या केल्या जातात. उपलब्ध मर्यादित साधनांमध्ये पुन्हा एकदा जीवनासाठीची झुंज सुरू होते. तब्बल पंधरा ते वीस मिनिटं मृत्यूशी दोन हात करत अखेर त्या महिलेची नाडी पुन्हा सुरू होते. शरीरात उष्णता येते, रक्तदाब स्थिर होतो, आशा पुन्हा जिवंत होते. जवळपास अडीच तास संपूर्ण उड्डाणभर डॉक्टर anjali nimbalkar त्या महिलेच्या शेजारी उभ्या राहतात. एक क्षणही नजर हटवत नाही. आवश्यक ते उपचार सुरूच ठेवतात. दरम्यान वैमानिक आणि विमान कर्मचारी delhi विमानतळावर तातडीची रुग्णवाहिका, doctor आणि प्रायोरिटी लँडिंगची व्यवस्था करतात. विमान जमिनी उतरतं, रुग्णवाहिकेचे दरवाजे बंद होतात आणि त्या क्षणी डॉक्टर anjali nimbalkarांच्या चेहऱ्यावर समाधान उमटतं. कारण तीस हजार फूट उंचीवर कोणतंही साधन नसताना त्यांनी एका अनोळखी परदेशी महिलेचा जीव मृत्यूच्या दारातून परत आणलेला असतो. त्या महिलेचं नाव जेनी, कॅलिफोर्नियाची रहिवासी. योगायोग असा की तिच्या सासूचं नावही anjali. त्या देखील doctor आहेत. कदाचित नियतीनेच त्या दिवशी एका anjaliला दुसऱ्या anjaliच्या सुनेचे प्राण वाचवण्यासाठी पाठवलं होतं. देव कुणी पाहिलेला नाही, पण सगळं संपलं असं वाटत असताना देवासारखी माणसं मात्र अवतरतात. अनपेक्षित क्षणी पुढे येतात आणि एखाद्याच्या श्वासात पुन्हा जीवन फुंकतात. तीस हजार फूट उंचीवर डॉक्टर anjali nimbalkar यांनी तेच करून दाखवलं.